नमस्कार मंडळी, आज आपण पुण्यात चालू असलेल्या एका आगळ्या वेगळ्या प्रथेबद्दल माहिती घेणार आहोत. जवळपास रामदास स्वामींच्या काळात शनिवार पेठेत एका मारुतीची स्थापना करण्यात आली. त्या मारुतीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जायचं, जसं की ढिगारा मारुती, विसावा मारुती, पारावरचा मारुती. कालांतराने या मारुतीला वीराचा मारुती असं नाव पडलं. दरवर्षी या मारुतीला काही वीर भेटायला येतात व सोबतच येताना ते आपल्याबरोबर काही शस्त्र देखील बाळगतात व आपापल्या घरातले जे वीराचे टाक आहेत ते त्या मारुतीला भेटण्यासाठी आणतात आणि सोबतच मंदिरात आल्यानंतर वीराच्या मारुतीची व त्या टाकाची भेट घडवून दिली जाते. फार पूर्वीपासून ही प्रथा पुण्यात चालत आलेली आहे. जवळपास दोनशे घराणे या प्रथेत समाविष्ट होतात. देव घेऊन येताना त्यांच्याबरोबर काही शस्त्र देखील आणली जातात, जसं की तलवार, कट्यार व अन्य शस्त्र. या प्रथेमागे एक आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे. असं सांगितलं जातं की आधी जेव्हा लोक लढायला जायचे तेव्हा या वीराच्या मारुतीला ते जे सैन्य होतं त्यांच्या बायका नवस करायच्या की माझा नवरा सुखरूप लढाईवरून घरी येऊ दे, माझ्या घरात जी पुढची पिढी येईल तिला मी वीर बनवून तुझ्या दरबारात आणेल आणि नाचवेल. आणि याच आख्यायिकेला पानिपतच्या लढाईच्या संदर्भात देखील जोडलं जातं. साधारणतः तेव्हापासून ही प्रथा पडली असं काही जुने जाणते जाणकार सांगतात. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
पण याबाबत अधिकची माहिती इकडच्याच काही स्थानिक लोकांकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, वीर का काढले जातात?
काही लोकांच्याकडं नवसाला पावणारा वीर म्हणून काही लोक नवस बोलतात, त्यांचा नवस त्यांना पावतो म्हणून वीर मारुतीला येऊन ते नवस करतात. पूर्वी युद्धाला जाणारे जे लोक होते ते इथं न मारुतीला यायचे, नमस्कार करून जायचे. काही पानिपतच्या युद्धाच्या वेळेला जे काही सरदार इथनं गेलेले होते ते परत आलेले नाही. त्यांच्या घरातले जे वंशज आहेत ते सुद्धा नवसाला पाव वीर मारुती पावतो म्हणून इथे येतात. आणि हे पुराच्या आधी फार मोठ्या प्रमाणामध्ये ते येत होते. पुराच्या नंतर सबंध हा नदीकाठचा भाग सगळा वाहून गेल्यामुळे सगळी वसाहत पांगली गेलेली आहे. आजही आजच्या या परिस्थितीमध्ये कमीत कमी दोन ते अडीचशे लोक वीर म्हणून इथे येतात. आणि येताना ते त्यांच्या घरामध्ये देवाचा एक टाक असतो मारुतीचा, तो टाक येताना घेऊन येतात, तो इथे आणतात, मारुतीला भेटवतात आणि नंतर तो घरी घेऊन जातात.
अ, दादा, काय सांगाल, या वीर मारुतीची स्थापना कधी झाली, कोणाच्या हस्ते झाली, याबाबत?
नाही, याबाबत आम्हाला काहीच कल्पना नाही.
तीनशे साडेतीनशे वर्ष झाली साधारण.
जवळ आमच्याही जन्माच्या आधीपासूनच सगळं आहे. पूर्वी ते या मा ह्या मारुतीला नुसतं वीर मारुती नाव होतं, तर ढिगारा मारुती नाव होता, विसावा मारुती होता. कारण पुढं ज्या ओंकारेश्वराचे देऊळ आहे तिथं पूर्वी स्मशानभूमी होती. तिथे येताना विसाव्यासाठी इथं बॉडी ठेवायची आणि पुढं जायची, त्यामुळे याला विसावा मारुती सुद्धा म्हणायचे, ढिगारा मारुती सुद्धा म्हणायचे.
आणि साधारणतः आता इकडे किती वीर येतात?
इथं साधारण दोनशे एक लोक येऊन जातात, दोनशे एक येऊन जातात.
दोनशे एक लोक येऊन जातात.
आणि हे आता पुराच्या नंतर सगळी वसाहत पांगली गेलेली आहे, त्यामुळे मोशी, चिखली, कोथरूड, एरंडवणा, वारजे, माळवाडी, इकडनं कात्रज अशा निरनिराळ्या भागातनं लोक लवकर येऊन सकाळी येऊन जातात, कारण संध्याकाळच्या वेळेला लोकांना यायला जमतं नाही जमतं असं
कुठेतरी आता आपण आधुनिक पद्धतींकडे वळतोय, तर मग ह्या हे जे वीर आहेत किंवा हे जे उत्सव आहेत त्यात कुठेतरी कमतरता भासते.
नाही. आता आज जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष झाली जी काही ही परंपरा आता पुढं चालू झाली, ती ही जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीने या सात आठ वर्षामध्ये इतकं जोम धरलेलं आहे आणि इतक्या जोमाने हे काम करतात, त्यामुळे ही परंपरा पुढे अखंड राहील असा आमचा विश्वास आहे.
आणि वीर येतात म्हणजे नक्की काय, म्हणजे ते कसे येतात, त्यांच्या हातात काय असतं किंवा काय काय करतात?
त्यांच्या आता मी सांगतो, त्यांच्या हातामध्ये घरामध्ये एक टाक असतो, म्हणजे घरामध्ये जे तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये टाक असतात बघा, देवीचा टाक असतो, गणपतीचा टाक असतो किंवा आणखी, तर त्यातला जो मारुतीचा टाक असतो तो घेऊन येतात आणि तो इथे ह्या वीरांना भेटवतात, भेट घेतात.
वीराच्या मारुतीची भेट दे
आणि मग ती तलवार का आणतात? आणि मगाशी बघितलं की काही लोकांना हार घातले जात होते, सोबतच गुलाल लावला जात होता.
म्हणून त्यांच्या वंशज परंपरामध्ये ती पद्धत चालू आलेली आहे की हे तलवार घेऊन यायची, म्हणजे हत्यार असलेलं, त्याला लिंबू लावलेलं असतं, काहींच्या वगैरे छोटा कट्यार असतो.
तलवार.
आता म्हणजे पूर्वी शस्त्र घेऊन येत होते, पण आता शस्त्र घ्यायला परवानगी नाही, एवढे मोठे शस्त्र घेऊन येता येत नाही. म्हणून पूर्वी म्हणजे कसं बँड लावून यायचे, ढोल लावून लोक यायचे, पण पुरानंतर हे सगळं विस्कळीत झालेलं आहे. तरीही आज ती परंपरा जोपासली जाते आणि त्या पुढेही ती जोपासली जाईल, कारण ही तरुण पिढी इतकी आता त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली. म्हणजे सुरुवातीला वीस एक वर्षापूर्वी आम्ही नुसतं सुरुवात करत होतो, पण आता ही मुलं इतकी मनापासून झटतायत. आता हे जे सगळं करतात हे सगळी तरुण मुलांची हिंमत, त्यांच्या हिमतीला दाद द्यायला पाहिजे, कारण ही परंपरा ते पुढे चालवत आहेत. ही एक संस्कृती आहे आणि ही संस्कृती आम्हाला किंवा परंपरा अशी याची ऐतिहासिक माहिती आम्हाला कुठं मिळते का आम्ही बघायला प्रयत्न करतोय. तर ह्यात ह्या अंकामध्ये आम्हाला एक दोन लेख सापडलेले आहेत. हे एकोणीसशे सत्तर साली आलेले आहेत आणि घाणेकरांचे म मोठे जे हे त्याच्यामध्ये आहे. आणि एकोणीसशे सत्तर साली ब बेहरे प्रकाशन, हर्षद प्रकाशन म्हणून होतं, त्याच्याही मध्ये लेख आलेले. ते हे सगळे आम्हाला जेवढी माहिती आहे तेवढी आम्ही तुम्हाला आता सांगितलेली आहे.